डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. आज ओबीसी महाएल्गार मेळाव्यासाठी राज्याचे मंत्री छगन भुजबळ हे नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेत. नगर शहरात त्यांचं आगमन झालं आणि त्यांच्या ताफ्यातील वाहनं एकमेकांवर धडकल्याची घटना घडली आहे. शहरातील डीएसपी चौक ते कोठला दरम्यान चार वाहनं एकमेकांना धडकली. दरम्यान या निमित्तानं नगर शहरातील वाहतूक शाखेकडून करण्यात आलेली वाहतूक व्यवस्था पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी गाडीतून खाली उतरून संबंधित वाहनधारकाची विचारपूस केली. नियोजनाचा बट्ट्याबोळ कशा पद्धतीनं उडतो याचं उदाहरण आज नगरमध्ये पाहायला मिळालं. मंत्री छगन भुजबळ यांच्या ताफ्यातील वाहनं ही ज्यावेळी शहरामध्ये अचानकपणे आली त्यावेळी रस्त्याच्या बाजूला असलेल्या गाड्या एकमेकांवर धडकल्या गेल्या. सुरुवातीला मंत्री छगन भुजबळ हे शासकीय विश्रामगृहावर येणार होते, मात्र अचानकपणे त्यांचा दौरा बदलल्यामुळं ते नगर शहरातील बुरुडगाव रोडकडे निघाले. त्यांचा ताफा डीएसपी चौकातून कोठला मार्गे निघाला असता त्याच वेळेला जात असताना अचानकपणे सर्व वाहतूक शाखेची यंत्रणा कोलमडून गेली आणि या ठिकाणी असलेल्या चार चाकी गाड्या एकमेकांवर आदळल्या गेल्या. तर इथं दुचाकी स्वाराला देखील चार चाकीनं धडक दिल्याचा प्रकार घडलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.